अरे राजू, माझ्या गोळ्या संपल्या तरी दवाखान्याला घेऊन चल की आज.
या आई, मला काय वेळ नाही आज, तू दादाला घेऊन जा.
राम, आज मला दवाखान्याला घेऊन चल रे.
हे आई, मागच्या महिन्यात मीच घेऊन गेलतो, आता त्याला घेऊन जायला सांग.
सारिका, स्वयंपाकाचं बघ जरा, दिवस मावळायला आलाय आणि गोटभर चहा बी ठेव जरा.
होय आई, ठेवते. त्या बारक्या सुनेनं नुसतं बसायचं आणि मोठ्या सुनेनं नुसतं राबायचं. आम्ही मगतच घेतलं सगळं. मला घरातलं काम करून करून वैताग आलाय माहितीये. मी एकटीनंच राबायचं. आई त्या बारक्या सुनाला जरा सुद्धा काम लावत नाही, ती निवांत बसून असत्या आणि भाऊजी पण लगेच तिचं बाजू घेतात आणि मीच काय एकटीने करायचं? तुमच्याकडे बघून मी सगळं सहन करायला लागलोय, पण थोडं तरी तुम्ही आईनं बोला की एकीला एक एकीला एक कशाला करायचं?
ठीक आहे, मी बोलतो आईशी. आई, त्या सारिकाला घरातली ढीगभर कामं लावतेस, त्या योगिताला अजिबात कामं लावत नाही. मान्य आहे मला तुझा जरा बारक्या पोरग्यावर जास्त जीव आहे, पण सुनांच्या बाबतीत तरी असा भेदभाव करू नको ग.
अरे मला दोन्ही मुलं सारखेच केलं, मी कशाला दोन दुसरं करत्या? बायकोनं कान भरून पाठवली वाटतं शिकून.
तुझ्या आईला जगाला घाबरून एकत्र कुटुंबात राहिलोय खरं आहे, पण ही आई अशी काय करत्या? माझी बायको गरीब आहे म्हणून सगळी कामं तिलाच लावत्या. दादा कमवतोय म्हणून वहिनीला काय बोलतच नाही. हे जर असंच होत राहिलं तर मी काय राहणार नाही बाबा या घरात.
सारिका, जरा आईचं पण काही चुकत नाही.
हा?
तू घरातली मोठी सून आहेस, जरा घे की समजून, तिचं पण वय झाले आता.
आईने बरोबर कान भरून पाठवलं आहे का नाही? लगेच ह्यांचं प्रेम होतो चाललं आईवर. ओ जाओ तुम्ही, मला नाही काय ऐकून घ्यायचंय. मी जाते, थांबा तुम्ही, थांबा बाहेर. आणि कुठं तमाशा करताय?
आईला ह्या पुरुषाचा जन्मच नकोसा झालाय. आईची बाजू घ्यावी तर चांगला नवरा बनू शकत नाही आणि बायकोची बाजू घ्यावी तर चांगला मुलगा बनू शकत नाही.